shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी sankashti chaturthi साजरी केली जाईल. त्यानुसार 18 डिसेंबर रोजी sankashti chaturthi आहे. हा दिवस गणपतीची पूजा आराधना करण्याकरता विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतानुसार sankashti चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार 18 डिसेंबर 2024 रोजी sankashti chaturthi साजरी होत आहे. त्यानुसार chaturthi तिथी 18 डिसेंबरला सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 19 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होईल. sankashti चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने sankashti chaturthi 18 डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि म्हणूनच sankashti चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. sankashti चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्नान करायची, त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करू शकता. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर जे आहे हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा होते, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच त्यांना आवर्जून दुर्वाची जुडी ही अर्पण करायची आहे. जेव्हा आपण दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. मोदक बनवले असेल तर मोदक ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर तुमच्या मुलांकडनं जर मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या. तसेच गणपती बाप्पांचं नामस्मरण करून घ्या. आता मुलं लहान मोठी नाही आहेत, लहान आहेत, त्यांना बोलता येणार नाही तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे, पण त्यांच्याकडनं तुम्हाला जप हा आवर्जून करून घ्यायचा आहे. कमीत कमी तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. अशी ही सेवा गणपती बाप्पांची मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर मिळतंच मिळतं, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय नाही करणं शक्य झालं तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. जर तुमची मुलं वारंवार चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांच्या जीवनामध्ये वारंवार अडचणी ह्या येतच असतील तर आवर्जून प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 11 लवंगा ह्या घ्यायच्या. ज्या 11 लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्यात. त्या अखंड असावे, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तसेच जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 11 लवंगा लागतील. जर तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 11 11 दोन वेगवेगळ्या लवंगा ह्या घ्यायच्यात. एका मुलाकरता वापरलेल्या वस्तू ह्या तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही.
ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. आता आपल्या मुलांना आपल्याला देवघरामध्ये पाट घेऊन बसवायचं, त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची. आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यावरनं आपल्याला गोलाकारमध्ये ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला 7 वेळा ह्या लवंगा ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्यात. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहेत, दोष आहेत ते सर्व दूर झालेले आहेत आणि त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. एकदा लवंगा मुलांवरनं उतरवल्या की सरळ आपल्याला घराच्या बाहेर जायचे आणि आपल्या घराच्या पासून थोडं लांब दक्षिण दिशेला आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फेकायच्यात. फेकताना काळजी फक्त एवढी घ्यायची की कोणाच्या दारामध्ये, कोणाच्या अंगणामध्ये किंवा रस्त्यामध्ये आपल्याला टाकायच्या नाही आहेत. किंवा आता तुम्ही गावासाईडला राहत असेल, तुमच्या इकडे चूल पेटवत असतील तर ह्या वस्तू तुम्ही चुलीमध्ये पेटवून दिल्या तरीही चालणार आहे. अशाप्रमाणे आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचंसुद्धा नाही आहे. अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होऊन त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.